फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
मी सतरामधनं लढतो आहे. ते आमच्याकडे अशी माहिती मिळत आहे की जे उमेदवार आहेत ते मागच्या वेळीसुद्धा उभे राहिलेले होते चार नंबर वॉर्डमध्ये आणि त्यांनी टी व्ही फ्रीज वाटून काहीतरी काही ठिकाणी हे केलं होतं आणि आपला प्रचार केला होता. तशीच आम्हाला एक वृत्त मिळालेलं आहे की मतदारांना त्यांनी लॅपटॉप, मोबाईल अशा पद्धतीचं वाटप केलेलं आहे काही मतदारांना आणि काही वाटप मतदारांना ते करणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या भूलतापांना मतदार बळी पडणार आहे का, कणकवलीची जनता बळी पडणार आहे का, हे खरं म्हणजे सांगायची गोष्ट आहे. ह्या मत हे मतदार आमचे हे स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र बाबांचे भूमीमधले कणकवलीकर आहेत आणि ते अशा आमिषांना बळी पडणार नाहीत. आणि असं त्या ज्या ठिकाणी आधीच्या वॉर्डमध्ये ते होते त्यावेळी त्यांनी तिथे पण टी व्ही फ्रीज वाढले आणि नंतर तो तोंड दाखवायला तिथे आले नाहीत. आणि त्याच पद्धतीने कनकनगरवासियांचं सुद्धा भूलतापांना ते भूलतापा देत आहेत आणि त्या पद्धतीने ते काम तिथे करतायत. आणि अशा पद्धतीने काम करणाऱ्यांचं लोकां जनतेने निर्णय घेतला पाहिजे की अशा आमिषाला बळी पडणार आहेत का. आज खरं म्हणजे पैशाचा बाजार करण्याचा प्रकार चालू आहे आणि तो बाजार की त्यांनी ह्या शहरामध्ये केलेला आहे. म्हणजे जे आम्ही भ्रष्ट भ्रष्ट पहिल्यापासून आम्ही म्हणत होतो, जो भ्रष्टाचार ह्या नगरपंचायतमध्ये केलेला आहे आणि पैसे कमवलेले आहेत ते त्या आता बाहेर काढत आहेत, आता बाहेर काढत आहेत ते पैसे. त्यामुळे ह्या भ्रष्ट लोकांना तुम्ही निवडून देणार आहेत का, या कणकवलीच्या जनतेने खरं म्हणजे ठरवलं पाहिजे. खूप आमिष येतील, आता खूप आमिष येतील, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, खूप आमिष येतील त्यांना, लो जनतेला येतील. पण जनतेने ठरवायचं आहे की चांगल्या प्रकारचे उमेदवार, सामाजिक कार्य करणारे उमेदवार तुम्ही निवडून देताय की असे काही वाटणारे लॅपटॉप वाटणारे उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात. अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला पाहिजे. मी कोणावर टीका करत नाही, पण जनतेच जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण उभा आहोत आणि त्या जनतेच्या सेवा करण्यासाठीच आम्ही पुढे राहू आणि राहणार. खरं म्हणजे त्यांच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी भगवा झेंडा हातात घेऊन फिरणारे नितेश राणे सगळ्या महाराष्ट्रात फिरतात, पण त्या ठिकाणी हिरवा झेंडा घेऊन गेले होते का काय, हा प्रश्न खरा म्हणजे उपस्थित होतो. कशासाठी गेले म्हणजे जो काय आपला आपल्या स्वार्थासाठी राजकारण करायचं आणि बाकीचं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त स्वार्थी. आता त्यांनी म्हटलं एका एका ठिकाणी म्हणतात मला मुस्लिमांचं एकही मत पडलेलं नाही या मतदारसंघामध्ये, आणि त्या ठिकाणी जाऊन मात्र राजकारण वेगळं करायचं. भगवा झेंडा झेंडा घेऊन फिरणारे आता हिरवा झेंडा झेंडा घेऊन फिरणार आहेत का, हा प्रश्न मला त्यांना विचारायचं आहे. आणि ह्या प्रकारची भूलतापांना बळी पडणार नाही. यांचा बाजार उठलेला आहे, त्यामुळे पैशाचा बाजार करून सुद्धा काही फरक पडणार नाही जनतेवरती. कणकवलीकरांनी हे समजून जावं, किती भ्रष्टाचार केलाय, किती रे- मतदारांमध्ये रेट काढलाय हा लोकांना माहिती झालेला आहे. त्यामुळे किती भ्रष्टाचार केलाय हा पुढे येणार आहे. हेच पैसे वाटून परत एकदा पैसे कमवण्याचा यांचा डाव आहे. त्यामुळे हा उधळून लावायचा डाव उधळून लावला पाहिजे. आम्हाला जे नारळ चिन्ह आता मिळालं आहे ते प्रतीक नारळाचं, देवाचं प्रतीक आहे नारळ, आणि तो नारळ आम्ही घराघरात पोचू आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या ह्या नारळाला भरभरून लोक मत देतील. या भालचंद्र भूमीमध्ये, ह्या स्वयंभू रवळनाथाच्या भूमीमध्ये भरपूर मतं देतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि ह्यांचा बाजार उठवतील, या सत्ताधाऱ्यांचा, या पैशाचा, भ्रष्टाचाराचा बाजार उठवतील हा आम्हाला विश्वास आहे.
सतरा नंबर प्रभागामध्ये उमेदवारावर तुम्ही आरोप केला आहे, हा उमेदवार नेमका कोण आहे आणि या संदर्भात आपण निवडणूक विभागाकडे तक्रार केली आहे का?
निवडणूक विभागाचं पथक या ठिकाणी आम्ही तक्रार केलेली होती. आम्ही तोंडी तक्रार या निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. त्यांनी चाचपणी करावी. कालही पथक त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे आणि अजूनही पथक त्यांनी म्हणजे आम्हाला पथकावर पण शंका आहे की त्यांनी ते बघावं नीट की काय वाटतायत, कोण काय करतायत, आमिष देत आहेत, मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न करतायत, कोण आहे हा आमच्यासाठी गौण प्रश्न आहे, कोण समोरचा उमेदवार आहे गौण प्रश्न आहे. पण हे असं जर होत असेल तर मात्र ही जनतेला फसवत आहेत. हे पाच वर्ष आता तिथे तोंड दाखवायला जाणार नाहीत, परत आता काहीतरी वाटतील आणि नंतर परत तोंड दाखवायला जाणार नाहीत, अशी यांची भूमिका आहे. त्यामुळे सगळ्यांनी सावधान राहावं, कणवली कणकवलीकरांनी सावधान राहावं यासाठी मी सगळ्यांना विनंती करतोय कणकवलीकरांना की ह्या भूलतापांपासून सावधान राहा आणि भरघो भरघोस मतदान शहर विकास आघाडीला करा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.